इंद्रजिमी जंब पर वाघवसु अंब पर रावण संग पर रघुकुल राज है.
नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत शिवरायांनी अनुभवलेला जगलेला किल्ला म्हणजे किल्ले राजगड. राजगडावर जाण्यासाठी अनेक पाऊलवाटा आहेत, परंतु घनदाट झाडी आणि अवघड चढ उतरणीमुळे त्या वाटा दुर्लक्षित आहेत. आणि दोन मुख्य वाटा आहेत, त्या एक गुंजावणे मार्गे आहे आणि दुसरा शिवकालीन राज्यमार्ग आहे, तो पाली मार्गे आहे. तर त्याच दरवाजाने आपण आज ट्रेक करणार आहोत.
तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण सध्या राजगडाच्या ट्रेक सुरू केलेला आहे आणि आज आपण राजगड जाणार आहोत. तर हा पाली दरवाजाकडून आपण एंटर करणार आहोत. हा ट्रेकचा पाथ आहे. साधारणतः नॉर्मल जर तुम्ही ट्रेक करत असाल आधीमध्ये तर दीड ते दोन तास तुम्हाला या पाली दरवाजाकडून आरामशीर लागतील थांबत थांबत. मित्रांनो, थोडंसं अंतर आपण चढत वरती आलो आहे आणि हा मागं तुम्हाला जो दिसतोय तो त्यो तोरणा किल्ला आहे आणि इकडून राजगड किल्ला जी दिसतोय माझ्या मागं बघा. आणि हा ट्रेकचा रस्ता आहे. थोड्या वेळात आपण राजगडला वरती जाणार आहोत आणि सविस्तरमध्ये राजगडची माहिती, इतिहास सगळं सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करेन.
राजगड किल्ला भारताच्या महाराष्ट्र राज्यातील शिवकालीन इतिहासातील महत्त्वाचा डोंगरी किल्ला होता. राजगड, ज्याला गडांचा राजा आणि राजांचा गड असे देखील म्हटले जाते. राजगड हा किल्ला अतिशय दुर्गम भागात असल्यामुळे हा किल्ला शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची पहिली राजधानी होती. राजगड किल्ला हा महाराष्ट्राच्या जवळपास मध्यभागी येतो. तसेच या किल्ल्यावरून अनेक किल्ल्यावर नजर देखील ठेवता येते. तसेच हा किल्ला अशा ठिकाणी वसला आहे जिथे डोंगराच्या दऱ्याखोऱ्यातून आणि घनदाट झाडीतून वाऱ्याशिवाय दुसरे काही फिरकू शकत नाही. याकरिताच शिवरायांनी हा किल्ला पंचवीस वर्षे आपल्या स्वराज्याची राजधानी म्हणून निवडला असावा. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांना अतिशय प्रिय असा किल्ला होता. त्यांनी राजगडावर अनेक वर्ष वास्तव्य केले. या किल्ल्याची नैसर्गिक रचनाच अशी आहे की हा किल्ला काबीज करणे अतिशय अवघड आहे.
तर मित्रांनो, आपण फायनली पाली दरवाजाला पोहोचलेलो आहे आणि इथून पुढं बाले किल्ल्याला आपण वरती चढून जाणार आहे. आतापर्यंत अर्धा किल्ला आपण चढून पूर्ण केलेला आहे आणि हा पाली गावाकडून येणारा लागणारा पहिला दरवाजा आहे, पाली दरवाजा.
राजगडावर येत असाल तर स्वतःची पाण्याची बॉटल आणि खाण्याचे पदार्थ सोबत घेऊन या, जेणेकरून तुम्हाला वरती गेल्यावर गैरसोय होणार नाही. पालीमार्गे गडावर आल्यानंतर हा प्रमुख दरवाजा राजगडाचा लागतो आणि त्यानंतर आपण गडावर चढून पद्मावती माचीकडे जातो आणि तिथूनच बालेकिल्ला आणि सुवेळा माची आणि असे बरेचसे भाग राजगडाचे दिसायला सुरुवात होते. पद्मावती माचीवर आल्यावर समोरच एक सुबक बांधणीचा विस्तीर्ण असा तलाव आढळतो. तलावाच्या भिंती आजही शाबूत आहेत. तलावात जाण्यासाठी त्याच्या भिंतीचंच एक कमान तयार केले आहे. या माचीवर पद्मावती देवीचे मंदिर आहे. रामेश्वर मंदिरापासून पायऱ्यांनी वर गेल्यावर उजव्या हातास राजवाड्याचे अवशेष आहेत. थोडे पुढे गेल्यावर उजवीकडे सदर आहे. पद्मावती माचीकडून चालून आल्यानंतर आपल्याला हा बालेकिल्ला दिसतो.
तर मित्रांनो, सध्या आपण आहे आता राजगड किल्ल्यावर आणि आपण जसं पाली दरवाजातून एंटर केलं त्याच्यानंतर इकडे पहिले सुवेळा माचीकडे जात आहोत आणि इथं आपल्या हनुमानाचं मंदिर आहे.
आणि इकडं समोर सुवेळा माची आहे. तर मित्रांनो, समोर जी तुम्हाला ही माची दिसते आता, ही सुवेळा माची आहे आणि याच्याच ऑपोजिट साईडला जी आहे ही संजीवनी माची आहे, किल्ल्याच्या तिकडच्या साईडने.
राजगडाला पहिले मुरुमदेवाचा डोंगर म्हणून ओळखल्या जात होते. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला ताब्यात घेतला तेव्हा पूर्वेकडील डोंगर रांगेला भरभक्कम तटबंदी बांधली आणि माचीच्या प्रारंभी टेकडीसारखा भाग आहे, याला डुबा असे म्हणतात. या डुब्याच्या डावीकडून रानातून जाणाऱ्या वाटेने गेल्यावर शिबंदी घरटे दिसतात. येथे डाव्या हातास एक दक्षिणामुखी वीर मारुती व त्याच्याजवळ पाण्याचे टाका आहे. पूर्वेकडे ही माची असल्यामुळे या माचीचे नाव सुवेळा माची असे महाराजांनी ठेवले. आणि सुवेळा माची ही संजीवनी माची एवढी लांब नाही, मात्र माचीचे सुद्धा तीन टप्पे आहेत. पूर्वेकडे ही माची चिंचोळी होत गेली आहे. आपण माचीच्या दिशेने थोडे पुढे गेल्यावर उजवीकडे एक सदर लागतो. येथे तटबंदीचा खरा भाग सुरू होतो. येथील तटबंदी दोन टप्प्यात विभागलेली असून प्रत्येक टप्प्याच्या शेवटी चिलखती बुरुज आहे. दुसऱ्या टप्प्यात गेल्यावर तटबंदीच्या दोन्ही बाजूस आतील अंगास भुयारी चिलखती परकोटाची रचना केली आहे. दुसऱ्या टप्प्याकडे जाताना एक उंच खडक लागतो आणि या खडकात तीन मीटर व्यासाची एक छिद्र आढळते. या खडकालाच नेढ किंवा हत्ती प्रस्तर असे म्हणतात. या हत्ती प्रस्तराच्या अलीकडे तटातील गणपती आढळतो व तेथूनच पुढे तटातून खाली जाण्यासाठी गुप्त दरवाजा आहे. या दरवाजाला मढे दरवाजा असे म्हणतात. हत्ती प्रस्तराच्या पुढील भागात सुद्धा एक असाच गुप्त दरवाजा आहे. सुवेळा माचीच्या सर्वात शेवटच्या टप्प्यात खालच्या भागात वाघाजाईचे शिल्प आहे. अशी ही सुंदर सुवेळा माची आहे. राजगडाचा बालेकिल्ला हा राजगडाचा सर्वात उंच भाग म्हणून ओळखला जातो.
बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता कठीण आणि अरुंद आहे. चढण संपल्यानंतर बालेकिल्ल्याचा दरवाजा लागतो. यालाच महादरवाजा असेही म्हणतात. आजही दरवाजा चांगल्या स्थितीत आहे. प्रवेशद्वाराची उंची सहा मीटर असून प्रवेशद्वारावर कमळ, स्वस्तिक ही शुभचिन्ह कोरलेले आहेत. बालेकिल्ल्याला साधारण दीड मीटर उंचीची तटबंदी बांधलेली आहे आणि विशिष्ट अंतरावर बुरुजही ठेवलेले आहेत. त्यातून आत गेल्यानंतर येथून पुढे गेल्यावर चंद्रतळे लागते. तळ्याच्या समोरच उत्तर बुरुज आहे. येथे पद्मावती वा माची आणि इतर सर्व परिसर दिसतो. बुरुजाच्या खालून एक पायवाट बालेकिल्ल्यावर येते. आता मात्र ही वाट मोठा शिलाखंड टाकून बंद केलेली आहे. ही वाट ज्या बुरुजावरून वर येते त्या बुरुजाला उत्तर बुरुज असे म्हणतात. येथून संपूर्ण राजगडाचा घेरा आपल्याला लक्षात येतो. राजगड किल्ला संपूर्ण पाहण्यासाठी साधारण दोन दिवस लागतात. गडावरून तोरणा, प्रतापगड, रायगड, लिंगाणा, सिंहगड, पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, रोहिदा, रायरेश्वर आणि लोहगड आणि विसापूर हे किल्ले दिसतात. बालेकिल्ल्यावर काही भग्न अवस्थेतील इमारती, चौथरे, वाड्यांचे अवशेष आढळतात. सुवेळा माचीच्या बांधणीनंतर शिवाजी महाराजांनी संजीवनी माचीचे बांधकाम करण्यास सुरुवात केली. या माचीची एकूण लांबी अडीच किलोमीटर आहे. ही माची सुद्धा तीन टप्प्यामध्ये बांधलेली आहे. संजीवनी माचीवरील घरांचे अवशेष आजही अस्तित्वात आहे. माचीच्या प्रत्येक टप्प्यास चिलखती बुरुज आहेत. पहिला टप्पा खाली उतरून उत्तरेकडे वळून या तिन्ही बुरुजावर शिवाजी महाराजांच्या काळात प्रचंड मोठ्या तोफा असाव्यात. या माचीवर अनेक पाण्याची टाकी आहेत. या माचीला एकूण एकोणीस बुरुज आहेत.
दुहेरी तटबंदीच्या शेवटी बलाढ्य बुरुज आहे. याचा उपयोग दूरवर नजर ठेवण्यासाठी होत असे. मावळ भागामध्ये राज्यविस्तार साध्य करण्यासाठी राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले मोक्याच्या ठिकाणी होते. तोरणा तरी अभेद्य असला तरी बालेकिल्ला आकाराने लहान असल्यामुळे राजकीय केंद्र म्हणून हा किल्ला सोयीचा नव्हता. त्या मानाने राजगड दुर्गम असून त्याचा बालेकिल्ला तोरणा किल्ल्यापेक्षा मोठा होता. शिवाय राजगडाकडे कोणत्याही बाजूने येताना एखादी टेकडी किंवा नदी ओलांडावीच लागते एवढी सुरक्षितता होती. म्हणून आपले राजकीय केंद्र म्हणून शिवाजी महाराजांनी राजगडाची निवड केली. साकी मुस्तेद खान त्याच्या मासिरे आलमगिरी नावाच्या ग्रंथात म्हणतो, राजगड हा अतिशय उंच, त्याची उंची पाहता सर्व किल्ल्यात तो श्रेष्ठ होय असे म्हणता येईल. त्याचा घेर बारा कोसांचा आहे.
मित्रांनो, ही जी समोरची माची दिसते ना, ही संजीवनी माची आहे आणि या साईडला आहे तो तोरणा किल्ला, धुकंसारखं आहे त्यामुळं, नाहीतर रायगड किल्ल्याचं टोक इथून स्पष्ट दिसतंय. आणि हा राजगड किल्ल्याचा बालेकिल्ला आहे. इथं शिवाजी महाराजांचं राहण्याचं ठिकाण आणि बाकीच्या काही अशा छोट्या छोट्या. तर मित्रांनो, सध्या आपण आहे आता राजगड बालेकिल्ल्यावर आणि असा हा व्ह्यू दिसतोय. ही जी माची आहे ती संजीवनी माची आहे. आणि त्यानंतर हा जो किल्ला माझ्या मागचा तुम्हाला दिसतोय हा तोरणा किल्ला आहे. आणि इथं एक पुसट पुसट या साईडला एक किल्ला दिसतोय, तो स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणजे रायगड आहे. आणि या बालेकिल्ल्यावर राहण्याचे काही असे ठिकाण आहेत. आज थोडं धुकाचं वातावरण असल्यामुळं स्पष्ट दूरपर्यंत दिसत नाही आहे.
राजगडाचे पूर्वीचे नाव मुरुमदेव होते. हा किल्ला बहामनी राजवटीमध्ये याच नावाने ओळखला जात असे. अर्थात त्यावेळी गडाचे स्वरूप फार काही भव्य दिव्य असे नव्हते.
खूप साऱ्या घटनांचा साक्षीदार राहिलेला हा किल्ला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिली राजधानी म्हणून वीस ते पंचवीस वर्ष या किल्ल्यातूनच शिवाजी महाराजांनी काम केले आहे. जेव्हा सिंहगडाची मोहीम आखली होती तेव्हा याच किल्ल्यावर राजगडावर महाराज होते आणि त्यांनी इथं ती पूर्ण आखणी करून तानाजी मालुसरेंनी ती मोहीम हातात घेतली आणि इथून जो सिंहगड दिसतो त्या सिंहगडाची मोहीम तानाजी मालुसरेंनी फते केली. छत्रपती शिवाजी महाराजांचं आपल्या इतिहासात खूप मोठा वाटा आहे आणि त्या वाट्याचा एक साक्षीदार हा राजगड किल्ला राहिलेला आहे. मित्रांनो, हा जो मागचा किल्ला तुम्हाला दिसतोय हा तोरणा किल्ला आहे. शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला जिंकलेला हा पहिला किल्ला आहे आणि या किल्ल्यापासून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य बनवण्याचं जे स्वप्न पाहिलं होतं त्याची सुरुवात या तोरणा किल्ल्यापासून झाली होती. आणि आज आपण सध्या ज्या ठिकाणी आहे तो आहे राजगड. तर राजगड वीस ते पंचवीस वर्ष स्वराज्याची राजधानी म्हणून राजगडाने काम केलेलं आहे आणि त्यानंतर स्वराज्याची दुसरी राजधानी शिफ्ट करण्यात आली ती रायगडाला आणि बाकीचा कारभार रायगडाहून शिवाजी महाराजांनी हाताळला. आणि वेगवेगळे विविध साम्राज्य पाहिलेला हा किल्ला आहे. त्या सातवाहनानंतर वेगवेगळ्या साम्राज्यांनी या किल्ल्यावर कब्जा केला. त्यानंतर निजामशाही आली, त्याच्यानंतर औरंगजेबाने सुद्धा हा किल्ला एकदा जिंकला होता काही काळासाठी.
पण इसवी सन चौदाशे नव्वदच्या सुमारास अहमदनगरच्या निजामशाहीचा संस्थापक अहमद बहिरी याने वालेघाट तळ कोकणातील अनेक किल्ले जिंकून पश्चिम महाराष्ट्रात प्रभाव निर्माण केले. पुढे किल्ल्यावर निजामशाहीची सत्ता प्रस्थापित झाल्यावर एकशे पंचवीस वर्षे किल्ल्यावर कोणाचाच हल्ला झाला नाही. इसवी सन सोळाशे पंचवीसच्या सुमारास मुरुमदेव किल्ला निजामशाहीकडून आदिलशाहीकडे गेला. सोळाशे तीसच्या सुमारास हा किल्ला आदिलशहाकडून परत निजामशाहीत दाखल झाला. शहाजीराजांचा अधिकारी सोनाजी या किल्ल्यावर कारभार पाहू लागला. शिवरायांनी मुरुमदेवाचा किल्ला कधी घेतला याचा लिखित पुरावा आज मात्र उपलब्ध नाही. इसवी सन सोळाशे साठमध्ये औरंगजेबाच्या आज्ञेनुसार शाहिस्ते खानाने शिवाजी महाराजांच्या प्रदेशावर स्वारी केली.
मित्रांनो, जेव्हा पुरंदरचा तह झाला होता तेव्हा महाराजांना जेव्हा जयसिंग वन जो आमेर रियासतचा राजा होता त्यांनी शिवाजी महाराजांना सांगितलं होतं की तुम्ही एकदा आग्र्याला जाऊन जो औरंगजेब आहे मुघल सम्राट त्यांना त्यांची भेट घेऊन या. तेव्हा महाराजांसोबत त्यांचा त्यांचा अपमान करण्यात आला आणि महाराजांनी सुद्धा त्याला त्याच्याच भाषेत उत्तर दिलं. त्यामुळं शिवाजी महाराजांना औरंगजेबाने अटक केलं. आपल्याला या तुरुंगातून, या अटकेतून बाहेर निघायचं आहे, तर त्यासाठी महाराजांनी एक युक्ती आखली. तर महाराजांनी एक खलिता किंवा एक पत्र जे म्हणतो आपण ते पत्र औरंगजेबाला लिहिले की माझी तब्येत बरी नाही आहे आणि आमच्या हिंदू परंपरेनुसार आपली जी सनातन संस्कृ संस्कृती आहे त्याच्यानुसार शिवाजी महाराजांनी त्यांना पत्रात असे लिह लिहिले की आम्ही शेवटच्या क्षणी दानपुण्य करण्याची एक रीत आमच्यात आहे. तर एक अशी ही युक्ती ठरवून महाराजांनी दररोज फळांच्या पेट्या ब्राह्मणांना आणि वेगवेगळ्या लोकांना पाठवण्याचा एक निर्णय घेतला आणि असा हा क्रम सुरूच ठेवला. तर जवळपास दहा बारा दिवस दहा बारा दिवस हा क्रम चालला आणि एका दिवशी ज्या रोजच्या ज्या फळांच्या पेट्या जायच्या त्या फळांच्या पेटीतून छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्म धर्मवीर संभाजी महाराज बसून त्या आग्रेच्या सुटकेतून बाहेर निघाले आणि ती सुटकेतून निघाल्यानंतर महाराज या राजगडावर आले एका ब्राह्मणच्या वेशात आणि या राजगडावरूनच महाराजांच्या पुढच्या ज्या स्वराज्याप्रतीच्या कार्य होते ते महाराजांनी पूर्ण केले. तर असा खूप ऐतिहासिक आणि खूप महत्त्व असलेला हा राजगड आहे. आणि त्यानंतर महाराजांनी हा राजगड शिफ्ट करून स्वराज्याची राजधानी रायगडला हलवली. त्याच्या मागचं कारण म्हणजे मावळ प्रांतात असणारे महाराजांच्या विरुद्ध असणारे काही पंत, काही शिलेदार, त्यामुळे महाराजांनी स्वतःची राजधानी ही राजगड हलवून वीस ते पंचवीस वर्ष राज्य केल्यानंतर राजगड हलवून महाराजांनी रायगडावर महाराजांचा रायगडावर अभिषेक झाला आणि महाराज छत्रपती बनले. त्यानंतर हा महाराजांचा गाडा धर्मवीर संभाजी महाराजांनी पुढे चालू ठेवला आणि त्यानंतर शाहू महाराज आणि त्यानंतर पेशव्यांच्या हाती हे मराठा साम्राज्याची बागडोर गेली. आणि असाच हा इतिहास आपला सनातन संस्कृतीचा, हिंदू साम्राज्याचा वाढत गेला, विस्तारत गेला. मोठं चित्र आपल्याला ह्या मराठा साम्राज्याचं पाहायला मिळालं. त्याच्यात वेगवेगळे शूर पराक्रमी राजे येऊन गेले, महाराजे येऊन गेले, पण छत्रपतींसारखं आणि आपल्या महाराजांसारखं दुसरा ना कु आजपर्यंत कोणी राजा झाला ना कोणी होऊ शकेल. तर अशा छत्रपतींना माझा मानाचा मुजरा. बाकीच्या वेगवेगळ्या बऱ्याचशा ठिकाणी आक्रमणं झाली आणि त्या आक्रमणांमध्ये त्यांनी त्यांची संस्कृतीच गमावली, पण या छत्रपतींमुळे, महाराणा प्रतापमुळे आणि अशा अनेक वीर पराक्रमी राजांमुळे, राणी लक्ष्मीबाई, पृथ्वीराज चव्हाण आणि अशा वेगवेगळ्या अनेक राजांमुळे ही आपली सनातन संस्कृती कायम आहे आणि अशीच ही पुढं चालू राहणार आहे.
तर मित्रांनो, भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.